शहरात राजकीय नेत्यांच्या बोर्डाची विटंबना करून बोर्ड फाडले. नगर शहरामध्ये आयोजित कुस्ती स्पर्धेनिमित्त राजकीय नेत्यांच्या स्वागतार्ह लावण्यात आलेल्या बोर्डवर कोणीतरी अज्ञात इसमाने मावा गुटखा खाऊन थुंकून एक बोर्ड फाडल्याची घटना घडल्याचं शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी निदर्शनास आलं. ahilyanagar येथे महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेनिमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार हे उपस्थित राहणार असल्यानं त्यांच्या स्वागतार्ह नगर संभाजीनगर रोडवरील महानगरपालिका कार्यालयासमोर रस्त्याच्या दुभाजकावर फलक लावण्यात आले आहेत. शुक्रवारी सकाळी या फलकांवर कोणीतरी अज्ञात इसमाने मावा गुटखा खाऊन थुंकले असल्याचं निदर्शनात आलं. या घटनेची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना समजताच त्यांनी घटनास्थळावर धाव घेतली. या घटनेची माहिती मिळताच भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मुलगीर पोलीस पथकासह घटनास्थळी पोहोचले. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. घोषणाबाजीचे फुटेज. फलकावर थुंकण्याच्या व फाडण्याच्या घटनेचा निषेध करीत असे कृत्य करणाऱ्या जिहादी प्रवृत्तीच्या गुन्हेगारांवर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी कार्यकर्त्यांनी केली. असे गैरकृत्य करणाऱ्यांना जशास तसे उत्तर देण्यात येईल असाही इशारा राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिला.
असलेल्या महाराष्ट्र केसरीच्या स्वागताचे फलक संपूर्ण ahilyanagar शहरामध्ये, संपूर्ण ahilyanagar जिल्ह्यामध्ये आज आपल्या संग्रामभाईंच्या माध्यमातून कुस्तीचे स्वागताचे फलक हे सर्वत्र लावलेले असताना आज काही जिहादी वृत्ती ज्यांना भगव्याची अडचण झाल्यासारखे दिसून येतंय, ज्यांच्या पार्श्वमध्ये काही दम नाही राहिला, ते घाणेरडे कृत्य जे रस्त्यावर जाऊन थुंकणे असन, बोर्डवर फाडणं असन, हे जे असे काही घाणेरडे प्रकार काही ज्या वृत्तीकडून करत असतील तर त्यांना आम्ही सर्व संग्रामभाईंचे कार्यकर्ते व सर्व आम्ही हिंदूप्रेमी एक सांगू इच्छितो, जे काय करायचं असेल ते समोर येऊन करा. असे घाणेरडे प्रकार हे नगर शहरामध्ये, ahilyanagarमध्ये कदापि आम्ही सहन करून घेणार नाही. आणि आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही एक निवेदन देऊ इच्छितो, जर तुमच्याकडून जर कुठल्या प्रकारची कारवाई होत नसेल तर आम्हाला प्रत्यक्षात खाली उतरून कारवाई करायची करायची वेळ आज आपल्या ahilyanagar शहरामध्ये निर्माण झालेली आहे. आणि जर कोणाला वाटत असेल हे थुकल्याने काय आमच्यावर काही फरक पडत असेल तर त्यांनी हे समोरासमोर येऊन कृत्य करायचं. आणि येणारे जे काही जे काही घाणेरडे कृत्य करणारे जे काही जिहादी वृत्तीचे लोक आहेत, ज्यांना भगव्याची अडचण निर्माण आज झालेली आहे, तर त्यांना आम्ही एक आव्हान देऊ इच्छितो, जे काय करायचं असेल ते समोरासमोर येऊन करा. असं घाणेरडे प्रकार आमच्या ahilyanagar शहरामध्ये कदापि आम्ही सहन करू घेणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही आता ahilyanagar शहरामध्ये अतिक्रमण असेल व यांची जी काही मोगलाई माजलेली आहे ते मोगलाई मोडी मोडीत काढायचं काम हे आम्ही सर्व हिंदू कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लवकरच ahilyanagar शहरामध्ये करणार आहोत.
ahilyanagar शहरामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा चालू आहे. या कुस्ती स्पर्धेसाठी या जिल्ह्याच्या भूषण म्हणून, या जिल्ह्याला भूषण म्हणून अशा एवढ्या मोठ्या कुस्ती स्पर्धा चालू आहे. यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या स्वागताचे या ठिकाणी बोर्ड लावले आहेत. या बोर्डला बॅकग्राऊंड मी भगवा कलर लावलेला आहे. या भगव्याचा अपमान असेल, काही जिहादी वृत्तींकडून हा अपमान केला जातोय, काही ठिकाणी थुंकल्या जात आहे, काही ठिकाणी फाडल्या जात आहे. पण मला यांना एकच सांगायचंय, तुम्हाला या भगव्याचा जर एवढा तिरस्कार असेल किंवा या महायुतीचा एवढा राग असेल तर त्यांनी या समोरासमोरून हे कृत्य करावं आणि या महायुतीच्या ज्या योजना असतील त्या योजना घेण्यापासून वंचित राहावं. तुम्ही लाडक्या बहिणी योजनेसाठी सगळ्यात पुढे रांगेला असतात, आनंदाचा शिधा घ्यायला सगळ्यात पुढे असतात. सगळ्या मोदी सरकारचं या महायुतीच्या सगळ्या योजना तुम्हाला पाहिजेत, पण यांना मत नको, यांचा तिरस्कार करायचा. ह्या जिहादी लोकांकडून हे कृत्य कृत्य चालू आहे. ह्या लोकांना आमचं एवढंच सांगणं आहे, आमच्या भगव्याचा अपमान, आमच्या नेत्यांचा अपमान आणि या महाराष्ट्राचा अपमान आम्ही कधीच ख-, ख-, खपवून घेणार नाही. जर याच्या पुढे कोणी दिसला तर त्याचे तंगडे मोडल्याशिवाय, आणि ज्यांना कोणाला याचा राग असेल किंवा या भगव्याचा म्हणजे सहन होत नसेल त्यांनी खुशाल पाकिस्तानात जावं, एवढंच या ठिकाणी आम्ही या ठिकाणी इशारा देतो. आणि या महायुतीच्या वतीने यांना एकच सांगतो, तुम्हाला जर या एवढा महायुतीचा राग असेल तर मा-, या सरकारच्या योजना घेणं तुम्ही बंद करा.
ahilyanagar येथे सुरू असलेल्या एवढ्या सुंदर सोहळ्यामध्ये वत्ते आणायचं काम काही जिहादी वृत्तींकडे सुरू आहे. एका विशिष्ट भागामध्येच या घटना घडतायत. अख्ख्या नगर शहरात या स्पर्धेचं, या युती सरकारचं स्वागत होत असताना काही एका शहराच्या मोजक्या भागातच त्यांनी हे घटना घडण्याचं काम केलेलं आहे. त्यांना एक या पद्धतीने इशारा आहे की इथून पुढे सुद्धा नगर शहर हे भगव्याकडेच जाणार आहे. हिंदू जननायक आमचे आमदार संग्रामभाई जगताप यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात अतिक्रमण मुक्त शहर असेल किंवा कोणत्याही जिहादी वृत्तीच्या पुढं उभं राहण्याचं काम संग्रामभाई करतीलच, पण महायुतीच्या माध्यमातून सांगू इच्छितो, इथून पुढं या घटना खपवून घेतल्या जाणार नाही. आणि आम्ही कमी प्रमाणात स्वागत करणार होतो मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं. या घटनेमुळे जास्त उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात स्वागत आमच्या हिंदू लोकांकडून आता होईल आणि या भगव्याच्या वातावरणात तुम्हाला पण तुमची जागा दाखवण्यात येईल. धन्यवाद.
असताना तसेच नगर शहरात कुस्तीचा महाकुंभ भरला असताना नगर शहरातील आणि जिल्ह्यातील काही जिहादी प्रवृत्तीचे जे हिरवे साप आहेत, जे माग आमदार साहेब बोलते, जिथं जिथं यांचं अतिक्रमण दिसेल ते पाडण्यासाठी काम आपण करावं. आपण प्रत्येकाने अर्ज करा, होत नसेल आपण आमच्यापर्यंत पोहोचा, पण नगर शहर अतिक्रमण मुक्त करणार आणि हिरव्या जिहादीपासून नगर शहराला मुक्त करणार.
राम, आज नगर शहरामध्ये का एक घटना निदर्शनास आली. अतिशय म्हणजे त्यांच्या प्रवृत्तीला शोभन अशीच घटना आहे ती, त्यांच्याकडून दुसरी तुम्ही अपेक्षा पण करू शकत नाही. ज्या महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसचं आयोजन आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैयांनी खेचून आणलं, ते आणणं फार मोठी गोष्ट असती. पण ह्या अल्पबुद्धीच्या, कमकुवत बुद्धीच्या मानसिकतेच्या जिहाद्यांना ते कधी लक्षात येणार नाही. यांना काय आहे, एका ठिकाणी जमा व्हायचं, एका ठिकाणी राहायचं आणि तेवढंच करायचं. त्यांना त्याच घाणीत राहायची सवय लागलेली आहे आणि ते घाण कृत्य असं करायची त्यांना प्रत्येक ठिकाणी सवय लागली आहे. आता हे कृत्य करण्यामागचं कारण तुम्हाला सांगतो. फडणवीस साहेबांचं त्याच्यावर फोटो आहे, अजितदादांचा आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांचा एकनाथजींचा आहे आणि भैयांचा फोटो आहे त्याच्यावर. आता याचा त्यांना राग का ते सांगतो. मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये मागच्या सांगितलंय की आठ दिवसात सगळ्या किल्ल्यांचं जे काही मजारी उभ्या झाल्यात या जिहाद्यांच्या, त्या आम्ही सगळे किल्ले आम्ही ते मजारी मुक्त करणार आहे. तर त्याचा एक राग या सापांना आलाय, हिरव्या सापांना. आणि अजून एक आमच्या आमदारांविषयी यांच्या मनात जो काही राग निर्माण झालाय, त्यांच्या जीवावर मोठे झालेले तुम्ही, आणि त्यांचा राग का तर आता सिद्धटेकचं जे तिथलची मजार पाडली आणि नगर शहरामध्ये सुद्धा आमदारांनी सांगितलंय की येत्या महिन्याभरात आयुक्तांना त्या दिवशीच निवेदन दिलेलं आहे, जर आयुक्तांनी काढलं नाही तर आम्ही त्या मजारी काढणार आहे. म्हणून यांना हा राग. पण तुमच्यात जर धमक असेल तर आमच्या समोर या, हे रात्रीचे कृत्य करू नका. आणि रात्रीचे पण करायचे असतील तर सांगा आम्हाला, आमच्या ती पण धमक आहे. मोगलाई आम्ही अशीच पळून लावलेली आहे, तुम्ही तर काही नाही, आत्ता आमचं राज्य आहे. हे हिंदुत्ववादी सरकार ज्या पद्धतीने काम चालू आहे त्याचा हा धसका आहे. तुम्हाला सांगतो, तुमच्या पद्धतीने आम्हाला लय वेळ लागणार नाही त्या पद्धतीने तुम्हाला गप करायला. पण हे फ्लेक्स सुद्धा ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान स्थापन केलं त्या संविधानाचा आदर राखून त्याचं आम्ही आयुक्तांची महापालिकेची परवानगी घेऊन ते फ्लेक्स लावलेले. तुम्ही कोणतं संविधानाचं पालन करता? ही कोणती जात आहे संविधानाला पायमल्ली करणारी? हे तुम्ही सगळ्यांनी हे समाजाने आता लक्षात घेणं गरजेचं आहे. यांना संविधान बिविधान काही कळत नाही, यांना फक्त हिरव्या सापांना फक्त त्यांची जिहादी वृत्ती कळती. पण ती जिहादी वृत्ती हे छत्रपतींचे मावळे जागेवर ठेचल्याशिवाय राहणार नाही. कोणाच्या जर पार्श्वभूमीत जर दम असेल तर आज रात्री यांनी परत कृत्य करायचं. अकराचा टायमिंग देतो, कोणाला यायचं असेल तर या. यांना आज अकरा वाजता परत त्यांच्या पायाने परत घरी जातात का मग बघतो आम्ही. जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.